दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500 743.
सारेगमप फेम आणि चित्रपट पुरस्कार विजेत्या चित्रपट अभिनेत्री युवा गायिका आर्या आंबेकर यांचा बहारदार गीतांचा भव्य कार्यक्रम पहिल्यांदाच अहिल्यानगर शहरामध्ये आयोजित केला गेला. अनाहत एक कला सृष्टी संस्थेच्या वतीनं हा सोहळा 25 ऑगस्टला सायंकाळी 6 वाजता नगर शहरातील टिळक रोडवरील नंदनवन लॉन येथे पार पडणार आहे. जिल्ह्यातील संगीतप्रेमींनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांनी केलंय. अहिल्यानगरमध्ये कलेला प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला असून शहरातील एका हॉटेलमध्ये झालेल्या नियोजन बैठकीत प्रसाद सुवर्णपाठकी, ओंकार देऊळगावकर आणि महेश कुलकर्णी यांनी रसिक श्रोत्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. युवा गायिका आर्या आंबेकर यांच्या सुमधुर आणि बहारदार गीतांचा कार्यक्रम पाहण्यासाठी आपलं तिकीट बुक करा असंही आवाहन त्यांनी केलंय.
येत्या 25 ऑगस्ट 2025ला नगरमध्ये एक खूप सुंदर कार्यक्रम अनाहत एक कलासृष्टी या संस्थेतर्फे आयोजित केलेला आहे. यामध्ये आपल्या महाराष्ट्राची एक युवा गायिका जी आत्ता खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये, जिला आत्ता नुकताच सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका म्हणून पुरस्कार मिळाला महाराष्ट्र शासनाचा, ती आर्या आंबेकर आपल्या नगरकरांना भेटायला येते. अनाहत संस्थेतर्फे नंदनवन लॉन्समध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर मी सर्व या माध्यमातून सर्व नगरकर रसिकांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर या कार्यक्रमाचे तिकीट बुक करून या कार्यक्रमाचा मोठ्या संख्येने आस्वाद घ्यावा. आर्या आंबेकर ही एक खूप महाराष्ट्रातली फेमस गायिका आहे आणि ती अहिल्यानगरमध्ये प्रथमच येत आहे. तर मी सर्व नगरकरांना विनंती करतो, याचे तिकीट्स उद्यापासून दिनांक 21 ऑगस्टपासून आपण अवेलेबल करत आहोत. तर मी काही जणांची नावं या ठिकाणी घेतो. प्रसाद सुवर्णपाटकी, ओंकारजी देऊळगावकर, आनंदजी कुलकर्णी, अमृताजी बेडेकर, संदीप कुलकर्णी या लोकांना आपण संपर्क करावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही आमच्यापर्यंत पोहोचतोच आहोत, तरी जास्तीत जास्त रसिकांनी या मैफलीचा आस्वाद घ्यावा आणि मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी आवाहन अनाहतच्या वतीने करतो. ठिकाण नंदनवन लॉन्स, दिनांक 25 ऑगस्ट संध्याकाळी 6 वाजता भेटूयात.
संपर्क नंबर 9922597590, 7972024059, 9518733946, 9309718151.
आपल्यासाठी एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आपल्या नगर शहरामध्ये प्रथमच सुप्रसिद्ध गायिका आणि अभिनेत्री आर्या आंबेकर यांचा लाईव्ह कॉन्सर्ट नगर शहरात प्रथमच आयोजित केला आहे. सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आपल्या नंदनवन लॉन, टिळक रोड येथे हा शो आयोजित केला आहे. तरी माझी सगळ्या नगरकरांना विनंती आहे की हा शो सगळ्यांनी हाऊसफुल करावा व त्यासाठी लागणाऱ्या तिकिटांची व्यवस्था नगर शहरातील विविध भागांमध्ये केलेली आहे. तसं आपण तुमच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचणारच आहोत. तरी सर्व नगरकरांना माझी विनंती राहील की आपण नक्कीच या शोला हाऊसफुल करा आणि आर्या आंबेकरला दाखवून द्या की आपल्या नगर शहरामध्ये असलेल्या सांगीतिक चळवळीला किती जोरदारपणे आपण प्रतिसाद देऊ.
रसिका हो, नमस्कार. अनाहत एक कलासृष्टी आपल्या आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे की गेल्या 1.5 वर्षापासून ही संस्था नगरमध्ये सांगीतिक कार्य करत आहे. सांस्कृतिक क्षेत्रात खूप मोठं उज्ज्वल नाव या संस्थेने मिळवलेलं आहे. येत्या 25 ऑगस्ट रोजी नंदनवन लॉन्स येथे आर्या आंबेकर लाईव्ह इन कॉन्सर्ट हा कार्यक्रम आपण घेऊन येत आहोत. आपणा सर्वांना ठाऊकच आहे की आर्या आंबेकर या महाराष्ट्रातील नवोदित आघाडीच्या गायिका आहेत. त्यांनी अनेक TV सिरियल्सच्या टायटल सॉंग त्यांनी आवाज दिलेला आहे. तसेच कितीदा नव्याने तुला आठवावे, हृदयात वाजे समथिंग असे अनेक गीतं ज्यांनी गायली आहेत, अशा आर्या आंबेकर यांचा कार्यक्रम आपण येत्या 25 ऑगस्ट रोजी अहिल्यानगरमध्ये ऐकणार आहोत, नंदनवन लॉन्स येथे संध्याकाळी 6 वाजता. तरी मी आपणा सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की निश्चितपणे या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहा. आम्ही इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून आपणाशी पोहोचत राहू सोबत. तरी आपण संपर्क करून तिकिटाची आम्ही आपल्याला व्यवस्था करून देऊ.
या बैठकीला अविनाश शिरापुरी, संदीप कुलकर्णी, प्रसाद बेडेकर, धनेश बोगावत, विलास बडवे, आनंद कुलकर्णी, अनिकेत गोसावी, अंकित पवार, कृष्णा बेलेकर, योगेश पंडित, धनेश बोगावत, दीप्ती करंदीकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.